मी बघ कशी नाचतोय.
तुम्ही ना मग आता आपल्या इकडे का नाही नाचल्या?
एकटीच नाचू?
बबलीला घ्यायची.
आणि तुला नाही येत फुगडी बिगडी घ्यायला?
मला येते फुगडी.
मग चल फुगडी खेळू. आणि मस्त किती काढले नाचले किती मी एकटीच. मामीला दाखव, आईला दाखव गं. आपण फुगडी खेळू चल.
कसं तुम्ही हाताने थापतायत का भाकरी?
हा, तुला आगरी भाकरी येतात? तुमच्या भाकरी येतात? हा. ए मामीला काय दाखव ना आपली. आपण फुगडी खेळूया का? ए आपण पण फुगडी खेळू, फोटो काढू का? बबली, आपण फोटो फुगडी घेते मामीला. मामीला येते फुगडी, आपण खेळूया.
आपण तिघीच फुगडी घालूया.
मग दुसरं कोण आहे आपल्या बरोबर? इथं तिघीच आहे, तिघीच फुगडी घ्यायची. तिघींच्या पुढे तीन. पेट नाही. जेवण करणं, काय भाज्या बनवायच्या काय नाही बनवायच्या हे सगळं माझ्याकडे असतं. वाटण घाटण करून देते, मसाला वाटण, दुसरं काय असं करणार ते. आता वा ना हे नाही भाकरीचं. हा झाल्या की? अगं झाल्या ना.
काय गाऊनवर चाललाय डान्स?
सगळी गाववर.
नाही, तो फोन का असं वाकडा धरलायस तू?
आता मी सरळ करणार. ते आता धरला होता. भाऊला दोन एक भाकरी खाते मी एकदम.
गोविंद गेला आईच्या घरा ग, गोविंद गेला आईच्या घरा.
गोविंद गेला आईच्या घरा ग, गोविंद गेला आईच्या घरा.
आई वसी घरायनी.
तुटली साकली पडाला पेर पडाला पेर मायर नवरा मेरे नारायण मिलेट्री वाला की रंग मारंग टाली मेरे टाली रंग टाली रंग गौराई भले माया सोनारवाडा सोनार.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोना.
माऊये.
त्यांना काय घ्यायला? गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
जा सांभाळा.
गणपती बाप्पा.
वर त्याला पकडा, म्हणजे हे हलणार तसं ते हलणार नाही.
मोरया.
हा वर पकडा बस. चला वर बघा भाऊ, इकडे भाऊ. हा चला गेला.
सोन्या कुठे?
मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
काढला काढला. चलिये.
चला, ह्याला घ्या तिकडे. ह्याला आंघोळ काय म्हणून घातली?
असंच काय असंच आलाय तर नाहून घेऊ दे.
खालचा घेतला ना सचिन, खालचा सीन.
चला, सुट्टी संपली, गणपती बाप्पा गेले त्यांच्या घरी आणि आता आम्ही सुद्धा निघालो आहे आमच्या घरी जायला. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की गावातल्या बायका आल्या होत्या आणि हे त्यांची पारंपरिक नृत्यकला, गायनकला तुम्ही बघितलीच असेल. व्हिडिओ मी शक्यतो ओरिजिनल ठेवण्याचाच प्रयत्न केला आहे आणि त्यांची गाणीसुद्धा तुम्ही ऐकली असतील. तर ह्या गावातल्या बायका दरवर्षी येतात आणि नाचतात. त्यांची गाणीसुद्धा, त्यांना माईकची गरज नाही बरं का, आवाजसुद्धा त्यांचे खूप मोठे असतात आणि एकदम असं सुरात बोलतात त्या गाणी आणि नाचतातसुद्धा. त्यांचा तो नाच असतो पारंपरिक. तर अशा पद्धतीने आमच्या गणपती बाप्पाचे हे 5 दिवसाचं जेवढं होतं होईल तेवढं मी शूटिंग काढण्याचा प्रयत्न केला आहे, व्हिडिओ काढण्याचा, कारण मी काढणारीसुद्धा एकटीच आहे, बाकीचं सगळंसुद्धा मलाच बघायचं आहे. सो जसं जमलं तसं मी यावेळेला हे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते व्हिडिओ मी टाकले तिथे यूट्यूबवर, तर ते तुम्ही बघा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. सबस्क्रिप्शन हे फ्री असतं, फक्त तुम्हाला सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तिथे एक बेलचं आयकॉन दिसेल, तर ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि मग तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. तर ही आहे आमच्या गावची नदी, म्हणजे इकडे नाही आहेत गणपती, ही बिरवाडी सोडतानाची आहे. आणि इथेच गावच्या देवीचंसुद्धा काळेश्वरी, हां काळेश्वरीच आहे I think तिचं नाव. ही काळ नदी आहे आणि तिकडे मंदिरसुद्धा आहे. सो येताना आम्ही हे एक हॉटेल होतं, हॉटेल कल्पतरू प्युअर व्हेज, तिथे थांबलो होतो. तर रस्त्यामध्ये सुद्धा इथे खाल्लं, जेवलो म्हणजे. आणि मग रस्त्यात येताना खूप ट्रॅफिक होतं, खूप ट्रॅफिक होतं. तर मग इथनं मग पुढे आम्ही जेवून जे निघालो ते डायरेक्ट मग पनवेलला पोचल्यानंतरच तिथे एक जोशी वडेवाले, नाही नाही जोशी वडेवाले नाही, शशी वडेवाले होते, सॉरी शशी वडेवाले. तर हां, तर ते शशी वडेवाले, त्यांचे वडेसुद्धा आम्ही येताना नाश्ता वगैरे केला आणि येताना खूप उशीर झाला, ट्रॅफिक असतंच Ganpati झाले सगळे ज्याच्या त्याच्या घरी आले आणि मग नंतर मी काही शूट केलं नाही. सो फायनली आम्ही घरी आलो आहे आणि असे होते माझे गणपतीचे 5 दिवसाचे video. Do like, share and subscribe. Bye bye.